मला थांबवण्यासाठी मागच्या वेळेला स्वतः साहेब फॉर्म भरायला आलते. आपल्याला आठवत आहे? फॉर्म भरायला कोण आलते? साहेब आलते. आणि साहेब आणि खासदार या दोघांनी मिळून आत्ताच्या आमदारांना निवडून आणलं. मला थांबवण्यासाठी आमच्याच पक्षातल्या एक महिला भगिनीला त्यांनी अपक्ष उभा राहायला ताकद दिली. संघर्ष झाला आणि थोड्या मताने ही निवडणूक हातामधून गेली. पण ही हातामधून जर निघून गेली असेल, पण ज्यांच्यासाठी तुम्ही फॉर्म भरला, ज्यांच्यासाठी तुम्ही मतं मागितली की मी दिलेला कार्यकर्ता आहे त्याला जपा, तुमच्या एका शब्दावर लोकांनी त्यांना मतदान केलं, आमदार केलं. त्यांचे वडील वारले, तुम्ही दोन तास साहेब येऊन बसले, तुम्ही तुमचा धर्म पाळला, पण त्या आमदाराच्या मुलाने, विद्यमान आमदारांनी तुमची साथ आणि तुमचा हात धरला का? माझा साधा प्रश्न आहे. आता आमदार आहे का त्यांच्या बरोबर? म्हणजे तुम्ही ज्यांना आमदार करायचा प्रयत्न केला ते तुमच्या बरोबर थांबलेले नाही. आता तो झाला एक प्रयोग, आता दुसरा प्रयोग. आता त्यांचं असं म्हणणं आहे की कारखान्याच्या चेअरमनला तुम्ही स्वीकारा. का तुम्हाला शरदराव लेंडे साहेब नाही चालले? तुम्हाला मोहित ढमाले साहेब नाही चालले? तुम्हाला बाळासाहेब दांगट, माऊली खंडागळे, बाबूराव पाटील नाही चालले? म्हणजे जे जनतेत काम करतात ते नाही चालले, जे जनतेमध्ये येत नाही, जे दहा वाजल्याशिवाय उठत नाही, असे आमदार आम्ही आता स्वीकारणार नाही, हे आपल्याला सांगून टाका. असे आमदार आता आम्ही स्वीकारणार नाही. म्हणजे त्यांनी झोपा काढायच्या. जन्माला आल्यापासून त्याच्या तोंडात सोन्याचा चमचा आहे, त्यांना काय करणार हो शेतकरी? शेतकऱ्यांच्या पायाला पडलेल्या भेगा, त्यांच्या पायात टोचलेले काटे, रक्तबंबाळ झालेलं त्यांचं आयुष्य, घामाच्या धरा दरवाजात उभी राहिलेली आमची माता भगिनी, आयुष्यभर हाताला जिच्या फोड आलेत, जिने दिवस रात्र संसारासाठी आपला स्वतःचा जीव झिजवलाय, काळ्या मातीची जिने सेवा केली आहे, अशा लोकांच्या सुखदुःखामध्ये हजर होणारा माणूस तुम्हाला नको आहे. आणि मी स्वीकारेन त्याला आमदार करा. हे किल्ल्या शिवनेरीची स्वाभिमानाची माती आहे. छत्रपतीच्या शिवनेरी कुणासमोर चुकला नाही आणि चुकणार सुद्धा नाही. जनतेने निर्णय केला आता की सर्वसामान्याने माणसाने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि मला खात्री आहे, अहो किती घाबरगुंडी त्यांची, मला थांबवायला दोन दोन सोनवणे आणले, शरद सोनवणे डुप्लिकेट, ओरिजिनलची एवढी भीती तुम्हाला डुप्लिकेट आणावं लागले, एक नाशिकवरून आणि एक नगरवरून. पण आमची जनता शहाणी आहे. काय निशाणी आहे शरद सोनवणेची सांगा जरा एकदा. हा आवाज त्यांच्यापर्यंत जाऊ द्या आणि त्या डुप्लिकेट असलेल्या नाशिक आणि नगरला पण जाऊ द्या. शरद भीमाजी सोनवणे हा शिव मावळा तुमच्या समोर उभा आहे आणि हा निवडणूक लढून जिंकल्याशिवाय राहणार नाही. ही लढाई आरपारची आहे. पैसा येईल, वीस हजारचं पाकिट येईल. माझ्या शेजारच्या घरात काल रात्री वीस हजारचं पाकिट आलंय. तो माझ्याकडे घेऊन आला, म्हणलं दादा हे पैसे आलेत. म्हणलं राहू दे, ठेवून दे, घ्या, सोडू नका, पैसे सोडू नका आणि त्यांना सुद्धा मैदानात सोडू नका. बरोबर खरं का खोटं आहे? तुमच्या पैशाला एवढी मस्ती, शेवटच्या सहा दिवसामध्ये तुम्हाला लोक काय वाटले आमची, ही माती काय वाटली? ही माती आमची स्वाभिमानाची माती आहे, ही शिवरायांची माती आहे. अहो या माती भाळाला लावून सगळेजण आपल्या कामाला सुरुवात करतात. यशवंतरावांनी पहिला महाराष्ट्र राज्याचा सुवर्ण कलश कुठे आणला हो? Kille Shivneri. त्या मातीला हात लावून त्यांनी भाळाला लावली. त्या मातीचा अपमान तुम्ही पैसे देऊन करताय. कदापि जुन्नरची मायबाप जनता तुम्हाला माफ करणार नाही. या मैदानात तुमचा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्या सर्वांना विनम्र अभिवादन करतो आणि आपण सर्वांनी कुठेही भावनिक न होता कर्तव्याची लढाई लढा. मी आमदार झाल्यानंतर महिला भगिनीचं संरक्षण मी करणार आहे. तुम्हाला किती रुपयाचा किती रुपयाचा विमा उतरणार आहे माहिती आहे ना तुम्हाला? मोठा देवी, वने, एकविरा देवी, ती एक महिला त्या दिवशी बोलली माझ्या सभेत उठून, दादा होय आम्ही गेलोय मोठा देवीला, आम्हाला कळते आम्ही पण सावित्रीच्या लेकी आहेत, आम्हाला त्यांनी हातामध्ये दिला भंडार आणि सांगितलं का तुम्हाला ह्या या माणसाने पाठवलं त्यासाठी प्रार्थना करा. आम्ही डोळे बंद करून नवस केला मोठा देवीला. सर्वसामान्यांनी गोरगरिबाचा कैवारी शरद दादा आमचा भाऊ, त्याच्यासाठी मी नवस बोलते, त्यांना आमदार करून तुझ्या दरवाजात येते. अशा पद्धतीची भावना, अशा पद्धतीची भावना माझ्या माता भगिनीची आहे. मी आज पाय पाय चालतोय, मी अनवाणी चालतोय, माझ्या पायाला तुम्ही स्पर्श केला माझ्या भगिनीने, तुमच्या हाताचा आणि तुमच्या पश्चाचा, तुमच्या पुण्याचा वाटा हा शरद सोडून तुमचा भाऊ वाया जाऊन देणार नाही, एवढाच मी तुम्हाला आज या निमित्ताने सांगतो. या खोट्या लोकांना तुम्हाला थांबवलं पाहिजे, या खोट्या लोकांना तुम्हाला हद्दपार केलं पाहिजे. त्या लोकांकडे फक्त पैसा आहे पण नीतिमत्ता नाही. पैसा आहे पण त्यांच्याकडे सर्वसामान्यांना वेळेला पैसा द्यायला त्यांच्याकडे हिंमत नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतोय, जे महाराष्ट्रामधून जे घडत आहे, जे या तालुक्याने निर्णय केलेला आहे, आज छत्रपती शिवरायांचा सगळ्यात उंच पुतळा जगातला आपला इथं होतोय. ज्या नीतिमत्तेने आम्ही उभे राहतोय त्या नीतिमत्तेने आम्ही या पैशावाल्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. या शिवभूमीच्या सर्व सर्व शिवभक्तांच्या वतीने मी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती करतो, रिक्षाचा बटन डोळ्यासमोर ठेवून सगळ्या नातेवाईक, आप्तसोखी, आपल्या हितचिंतक मित्रपरिवार सगळ्यांना सांगा, या वेळेची लढाई आपल्याला संघर्षाने लढायची आहे. आणि इथून मी जो तुमच्या लढाईच्या जीवावर विजय होऊन जाईल त्यावेळेला मला सन्मानाचं पादत्राण मिळेल. काढलेली चप्पल मी सन्मानाने घालेल, त्या विधिमंडळामध्ये जाईल आणि महाराष्ट्राचे विधिमंडळ गदा गदा हलवून छत्रपती शिवरायांचा आवाज छत्रपती शिवरायांची आन बान आणि शान हा शिवमावळा जुन्नर तालुक्याला महाराष्ट्राचा एक नंबरचा तालुक्याला शिव तालुका केल्याशिवाय राहणार नाही, हे वचन आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज.